हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्व? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. असेच आनंदी राहा जसं आम्ही राहतोय असं. आम्ही दिव आता ओशीला व्यवसाय आलतो, इथं भातोबाचं मंदिर होतं, तिथं सगळेच मंदिर होते ओशीला. मग म्हटलं आता लेकरांना भुका लागल्या की चिल्लर पार्टी म्हणजे पाणीपुरी खायची. मग इथं लागलोय पाणीपुरी खायला आता चिल्लर पार्टीला. आणि लोखंडे साहेब आणि लोखंडे साहेबाची बहीण बसली होती इथं. मला दाखवते, ही माझी बेस्टी आहे. हाय कर ग बेस्टी. ही तर तुम्हाला माहिती आहे, हिचं माझ्याशिवाय पाच मिनिट जमत नाही, तिला माझ्याशिवाय जमत नाही, मला तिच्याशिवाय जमत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. आणि हे बघा, हे भांडकुदळ माणूस इथं बसले.
आणि मला तू नसली तरी काय माझं काय अडचण नाही.
तुम्हाला आता भागताय, तुमचं बहीण आहे की भाकरी घालायला.
हा,
बरं जाऊ द्या, मला एक आईस्क्रीम खाऊ घाला ना. दिवसभर तुमच्यासाठी मी उपवास धरलाय. आईस्क्रीम खाऊ घाला की.
कोणता डबा घेऊ यातला?
हा,
त्यातला डबा कोणता घेऊ सांग.
कोणता बी घ्या, उचलून घ्या एक.
मला आईस्क्रीम नको.
हो लावलं लावलं.
नाही सारखा तिकडे पलीकडे.
तुमच्यासाठी दिवसभर उपवास आहे मी, लक्षात ठेवा. साधी साडी सुद्धा नाही घेतली.
मी तुला म्हणत म्हणलं नव्हतं तुला उपाशी राहा म्हणून.
अहो असं म्हणते, उपवास केला ना तर नवऱ्याचं आयुष्य वाढतं, दीर्घ आयुष्य लाभतं नवऱ्याला.
काय नसतंय तसं, काय नसतंय ते उगं.
मग जे म्हणते ते तुमच्यासाठी करायला तयार असते मी. तुम्हाला पण माहिती, मीच नाही तुमची बहीण पण, गुड्डी पण तुमची उपाशी आहे आज. गुड्डीने पण उपवास धरलाय, माहिती आहे का?
हा,
कशी दिसते माझी बेस्टी आणि मी कमेंट करून नक्की सांगा. मी तर तुम्हाला माहिती आहे हिच्यापेक्षा सुंदरच आहे दिसायला. कुणी तारीफ करो की न करो, स्वतःच तारीफ करते मी, त्याचा काही विषय नाही. पण माझ्या दाताचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी जास्त हसू नाही शकत.
मी तुमच्या दोघीपेक्षा सुंदर दिसायला मी आहे.
हिचा दाताचा प्रॉब्लेम नाही म्हणून.
खरंच छान.
काय
बघ माझा भाऊ किती छान दिसते बघ.
तुमच्या दोघीपेक्षा. हे कोणाला विचारलं ना कोणी बी सांगन.
उजेडच पाडलाय सगळ्या पुण्यात.
अगं तुझ्यापेक्षा लय लय पटीने भारी दिसते माझा भाऊ.
हम्म दोघं बी काळे काळे, माझ्या नखासारखे पण नाही तुम्ही. इतका मेकअप थापलाय तरी माझ्या एवढे गोरे दिसत नाही.
हसून हसून दाखव एकदा. हसून दाखव, हसून दाखव.
मग ते तर सगळ्यालाच माहिती आहे मला दाताचा प्रॉब्लेम आहे म्हणून. हसताय. थोडा दिवस थांबा, थोड्या दिवस. तुम्हाला वाटतंय ना, जाऊ द्या आता. ह्याच्या बदल्यात एक पाणीपुरी खाऊ घाला. तुमचा दिवसभर उपवास आहे आज. आईस्क्रीम किंवा पाणीपुरी.
मी खाऊ घालणार नाही. एकदा नाही म्हणले का नाही.
धर धरच आपटाव रस्त्यावरच. लोक लागलेत बघायला इकडे, तोडा नकरा करू नका.